नमस्कार. आज सध्या घडीला आरक्षणावरती बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आदिवासी समाजामध्ये घुसखोरी होत आहे. तर या थांबवण्यासाठी किंवा जे आदिवासी तरुण आहेत, या तरुणांनी आपलं जे आहे आरक्षण वाचवण्यासाठी मोठ्या उत्साहात व आपल्या पुढचं जे भावी पिढीला संघर्ष देण्यासाठी तयार राहण्यासाठी मी स्वतःची एक छोटीशी कविता तयार केलेली आहे, चल पेटून उठ माझ्या दोस्ता. तर मी सादर करत आहे. चल पेटून उठ माझ्या दोस्ता, नाहीतर तुझ्या आरक्षणाचा होईल पिस्ता. तुझ्या बापानं बापानं दिलं आरक्षण आणि तू शिकून शिकून केलं नाही कल्याण. दुसऱ्या लोकांनं लोकांनं मारला आरक्षणावर हसता. चल पेटून उठ माझ्या दोस्ता, चल पेटून उठ माझ्या दोस्ता. लोक ताटातील ताटातील खाऊन जातील, तुझे पोरं तुला येड्यासारखी शिव्या देतील. आरक्षण नाही आले पोचता, चल पेटून उठ माझ्या दोस्ता, चल पेटून उठ माझ्या दोस्ता. नाही तर गिधाड गिधाड घालतील आरक्षणावर गस्ता, नाहीतर गिधाड गिधाड घालतील आरक्षणावर गस्ता. तुझं जीवन जुईन होईल कोडी मोलाचं स्वस्ता. चल पेटून उठ माझ्या दोस्ता, चल पेटून उठ माझ्या दोस्ता. तू दारू पुड्यात व्यसनात हरवून गेला, तुझं बाप बी व्यसनात तडफडून मेला. तुला आरक्षणाची राहिली नाही भान, तुला रोजच वाटते हे आमचं गाणं. असं डोळे झाकून जगू नको रे माझ्या दोस्ता, चल रस्त्यावर उतर माझ्या दोस्ता, चल रस्त्यावर उतर माझ्या दोस्ता. तुला शिकलेले शिकलेले वाटतात स्वस्त, तू त्यांची कधीही ऐकली नाही गोष्ट. तू आहेस तुझ्या जीवनाचं उस्त, तुला कधी रे कधी रे जीवनाचा गुलदस्ता. तू असा बसू नको रे सुस्ता, चल पेटून उठ माझ्या दोस्ता, चल पेटून उठ माझ्या दोस्ता.